मानवाच्या प्राचीन इतिहासात केवळ जगणं नाही, तर कलात्मक अभिव्यक्ती हाच त्याचा श्वास होता. भारताच्या ऋषीमुनींनी जीवन अधिक सुंदर करण्यासाठी 64 कला मांडल्या. या कला म्हणजे केवळ छंद नव्हेत, तर आत्मविश्वास, समाजसंवाद आणि संस्कृतीचं जिवंत रूप होतं. नृत्य, संगीत, चित्रकला, काव्य आणि संवाद या सर्व कलांमधून जीवनाची श्रीमंती प्रकट होत असे. 64 कलांपैकी 11 कला आजही काळाला ओलांडून तितक्याच जिवंत आणि महत्त्वाच्या भासतात. या कलांमधून आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृतीची गहनता जाणवते. कला ही फक्त मनोरंजनाची साधनं नसून ती आत्म्याला उन्नत करणारी साधनं होती. प्रत्येक कलेमध्ये जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन दडलेला होता. या कला व्यक्तीला परिपूर्ण बनवण्याच्या आणि समाजाला एकत्र आणण्याचा मार्ग होत्या. आपल्या पूर्वजांनी या कलांना दिलेली महती आज प्रेरणा देणारी आहे. 11 कला केवळ इतिहासच नव्हेत, तर आजच्या आधुनिक जगालाही दिशा देणाऱ्या आहेत. त्यांच्यात आहे आनंद, शिस्त, सर्जनशीलता आणि आत्मिक उंची गाठण्याची प्रेरणा. या डॉक्युमेंटरीतून आपण या 11 कलांचा प्रवास अनुभवित आहोत, जिथे परंपरा आणि आधुनिकता हातात हात घालून चालतात. ही आहे 11 कलांची कहाणी, भारतीय संस्कृतीचं चिरंतन दालन.
हे आहे बुद्धिबळ, राजांचा खेळ. बुद्धीची रणभूमी चेस किंवा बुद्धिबळ. इथे शांतता शब्दांपेक्षा प्रभावी असते आणि प्रत्येक चाल ही एक ठाम घोषणा असते. सुमारे 1500 वर्षांपूर्वी भारतात चतुरंग म्हणून जन्मलेला हा खेळ केवळ खेळ नव्हता, तो युद्ध, रणनीती आणि बुद्धिमत्तेचा आरसा होता. राजदरबारांपासून गावातील चौकांपर्यंत तो जगभर पसरला आणि आजच्या आधुनिक चेसमध्ये रूपांतर झाला. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना चेस किंवा बुद्धिबळ याच्याबद्दल माहितीच आहे, कारण ते एक प्रसिद्ध खेळ आहे. बुद्धिबळाचे विविध विविध प्रकार असतात. माहिती असलेले म्हणजे rapid, blitz, bullet, chess 960 इत्यादी. आता मी तुम्हाला थोडे प्रसिद्ध खेळाडूंचे नाव सांगतो. Bobby Fischer, Magnus Carlsen, Judit Polgar आणि विश्वनाथन आनंद, कोनेरू हम्पी, गुकेश, प्रज्ञानंदा इत्यादी खूप सारे नावं लक्षात येतात आपल्याला चेस बद्दल बोलताना. या सगळ्यांनी चेसमध्ये नाव मिळवले व चेस या विषयात खूप काम केलं आहे.
तर हा आहे बुद्धिबळ. केवळ खेळ नाही, तर मनाचा आरसा, एक श्वासाचा प्रवास, जिथे खरी विजय म्हणजे केवळ जिंकणे नाही, तर समजून घेणे.
अलंकार ज्ञान. अलंकार म्हणजे केवळ दागिने नव्हे, तर सौंदर्य, संस्कृती आणि भावना यांचा संगम आहे. हजारो वर्षांपासून माणूस स्वतःला सजवण्यासाठी दागिन्यांचा वापर करत आला आहे. भारतीय संस्कृतीत दागिने फक्त शृंगाराचा भाग नाही, तर ते सामाजिक स्थिती, धार्मिक श्रद्धा आणि कला या सगळ्यांचं प्रतीक आहे. सोने, चांदी, हिरे, मोती आणि रंगीबेरंगी दगड या साहित्यांना दागिने तयार केले जातात. प्रत्येक दागिना त्याच्या डिझाईन आणि वापरानुसार वेगळा अर्थ ठेवतो. अलंकार तयार करणे म्हणजे कलात्मक प्रक्रिया. प्रत्येक बारीक सारीक टाक, नक्षी आणि रचना ही हजारो वर्षांपासून पिढ्यानपिढ्या हस्तांतरित होत आलेली कला आहे. विवाह आणि सण, धार्मिक समारंभे यांमध्ये दागिन्यांचे खूप खास महत्त्व असते. ते केवळ सौंदर्य वाढवत नाही, तर संस्कृतीला एक ओळखही देतात. आजच्या काळात पारंपरिक आणि आधुनिक डिझाईन्सचा संगम दिसतो. फॅशन ज्वेलरीनेही लोकांच्या रोजच्या आयुष्यात दागिन्यांना नवीन रूप दिले आहे. अलंकार म्हणजे केवळ सजावटीचा भाग नाही, तर त्यामागील भावना, इतिहास आणि संस्कृती यांचा संगम आहे. तर चला, या अलंकाराच्या दुनियेत आपण काय नवीन सापडतंय हे अनुभवूया.
वास्तुशास्त्र, वास्तुकलेचं शास्त्र. प्राचीन काळापासून माणसाने निसर्गाशी आणि ब्रह्मांडाशी समरसता साधण्याचा प्रयत्न केला. भारतात या समरसतेला एक रूप मिळालं, वास्तुशास्त्र. वास्तू हा शब्द वस म्हणजे राहणे आणि कला म्हणजे निर्माण यावरून बनलेला आहे. वास्तुकला म्हणजे निवासाचं एक शास्त्रीय व आध्यात्मिक रूप. निसर्गाशी सुसंगत अशा जागांचा विचारपूर्ण आराखडा. वास्तुशास्त्राच्या मध्यभागी आहे वास्तुपुरुष मंडळ, एक पवित्र आकृती. हे मंडळ पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश अशा पंचमहाभूतांवर आधारित असतं. प्रत्येक दिशा काहीतरी सांगते. ईशान्य दिशा जलतत्वासाठी, पूजेसाठी योग्य. आग्नेय दिशा अग्नितत्वासाठी, स्वयंपाकासाठी उत्तम. अंगण असो की खिडक्या, यांचा हेतू असतो प्रकाश, वारा आणि सकारात्मक ऊर्जा यांचं स्वागत. वास्तू म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती विज्ञान, निसर्ग आणि अध्यात्म यांचा समन्वय आहे. वायुप्रवाह, सूर्यप्रकाश, चुंबकत्व आणि मनशांती या सगळ्यांचा अभ्यास त्यामध्ये आहे.
खजुराहोची मंदिरं असोत किंवा ताजमहालचं सौंदर्य, या सर्व ऐतिहासिक वास्तूंमध्ये वास्तुशास्त्राचे मूलतत्व दिसून येतं. समतोल, शाश्वत आणि जाणीवपूर्वक रचना. आजच्या काळात जेव्हा आपण शाश्वत आणि सजग जीवनशैलीचा विचार करतो, तेव्हा वास्तुशास्त्र आपल्याला पुन्हा निसर्गाशी जोडतं. तेव्हा सांगतं की जेव्हा आपण निसर्गाशी सुसंगत राहतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने समाधानी असतो. वास्तुशास्त्र ही केवळ कलाच नाही, तर एक जीवनशैली आहे. सूत्रक्रीडा एक विस्मरणात गेलेली कला. आपल्या दोन्ही हातात दोरा गुंफून नानाविध आकृती तयार करण्याची एक साधी पण विस्मयजनक क्रीडा, सूत्रक्रीडा किंवा इंग्रजीत जिचं नाव आहे कॅट्स क्रेडल. हा खेळ भारतात विशेषतः ग्रामीण भागात पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये खेळली जाणारी ही क्रीडा केवळ करमणूक नव्हेच, तर कल्पनाशक्ती, समन्वय आणि सांस्कृतिक परंपरांची संगम आहे. सूत्रक्रीडेमध्ये एक साध्या दोऱ्यावरती त्यातून किल्ला, झोपाळा, पिंजरा अशा अनेक आकृती बनवल्या जातात. खेळाडू एकमेकांकडून ती आकृती स्वीकारतात, बदलतात आणि पुन्हा एकदा नवीन रचना तयार करतात. या क्रियेमध्ये शारीरिक चपळता आणि स्मरणशक्ती दोन्ही लागते. भारताबरोबरच ही कला जगभरातील अनेक देशांमध्ये आढळते. जपान, आफ्रिका, अमेरिका आणि पॅसिफिक बेटांमध्येही. पण प्रत्येक ठिकाणी या खेळाची शैली आणि आकृती वेगवेगळ्या प्रकारे विकसित होत आहेत. दुर्दैवाने मोबाईल आणि तंत्रज्ञानाच्या युगात ही पारंपरिक क्रीडा आता हरवू लागली आहे. पण काही शाळा, शिक्षक आणि कलावंत अजूनही सूत्रक्रीडेला पुन्हा जीवन देण्याचा प्रयत्न करत आहेत. ही केवळ क्रीडा नाही, ही आहे आपल्या सांस्कृतिक स्मृतीची एक जिवंत ठेवलेली भेटवस्तू. ही एक पिढीकडून पुढच्या पिढीसाठी दिलेली भेट आहे, जी आपण जपलीच पाहिजे. सूत्रक्रीडा एका दोऱ्याच्या साह्याने जगाशी नातं जोडणारी एक अद्भुत परंपरा. चला, आपण पुन्हा एकदा या परंपरेला हात देऊया. आयुर्वेद, निसर्गाची औषधं आणि सौंदर्याची रहस्य.
हजारो वर्षांपासून आयुर्वेद हा प्राचीन भारतीय जीवनशास्त्र आपल्याला निसर्गाच्या देणग्यांनी आरोग्य आणि सौंदर्य टिकवायला शिकवतो. आयुर्वेदाची ताकद याच्या वनस्पती, धातू आणि नैसर्गिक घटकांमध्ये आहे, जे शरीर, मन आणि राखतात. मुळे, पाने, फुले आणि छाल यांचा वापर करून अनेक शतके जुने नुसखे पाळत औषधे तयार केली जातात. प्रत्येक औषध विशिष्ट आजारांवर उपचार करते. पचन सुधारणा असो किंवा त्वचेच्या समस्या, रासायनिक नव्हेत, पूर्णपणे नैसर्गिक. पण आयुर्वेद फक्त उपचारांपुरताच मर्यादित नाही काही, तो सौंदर्याचा शाश्वत मार्गदर्शकही आहे. नैसर्गिक तेल, फेस पॅक आणि केसांसाठीच्या उपचारांसाठी प्रबल वनस्पती देखील वापरल्या जातात. हळद, नीम, चंदन आणि कडुनिंब यासारख्या घटकांनी त्वचाला पोषण मिळते, वृद्धत्व कमी होते आणि पर्यावरणीय नुकसानापासून संरक्षण मिळते. आज आयुर्वेद जगभर नैसर्गिक आणि समग्र आरोग्याच्या दिशेने मार्गदर्शन करतो, सिद्ध करत की सर्वोत्तम औषधे आणि सौंदर्य प्रसाधने सरळ निसर्गातूनच मिळतात. आयुर्वेद शास्त्र आणि परंपरेचा संगम, जो आपल्याला निरोगी, तेजस्वी आणि निसर्गाशी जोडलेलं ठेवतो. परंपरेचे रंग, दारातले रंग, एक शांत स्वागत, एक पवित्र कला, ही आहे रांगोळी. रांगोळी ही भारतातील एक अत्यंत प्रिय पारंपरिक कला आहे. सौंदर्य, अध्यात्म, समुदाय भावनेचे रंगीत रूप. रांगोळी हा शब्द संस्कृतमधील रंगावली या शब्दावरूनच आलेला आहे. रंग म्हणजे रंग आणि आवली म्हणजे राग. पण रांगोळी ही फक्त सजावट नाही, ती एक विधी आहे, एक कथाकथन आहे, एका देवतेला अर्पण आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हात तांदळाच्या पिठाने किंवा चुना वापरून रांगोळी काढायची परंपरा आहे, जी समृद्धीचं स्वागत करते आणि वाईट शक्तींना दूर ठेवते. हे डिझाईन्स पिढ्यानपिढ्या दिले गेले तरीही त्यात नवोपक्रम आणि सौंदर्य टिकून राहिले आहे. भारताच्या प्रत्येक भागात रांगोळीची वेगळी शैली, नाव आणि अर्थ आहेत. तामिळनाडूमध्ये कोलम, बंगालमध्ये अल्पना, राजस्थानमध्ये मांडणा. तिचं मूळ एकच, सौंदर्य, भक्ती आणि आनंद.
तांदळाच्या पिठाने, फुलांच्या पाकळ्यांनी किंवा रंगीबेरंगी पूड वापरून बनवलेली रांगोळी तात्पुरती असते, पण तिचं महत्त्व खोलवर रुजलेलं असतं. ती साध्या जागेलाही पवित्र आणि सुंदर बनवते. आजच्या झपाट्याने बदलणाऱ्या जगात रांगोळी आपल्याला जोडते आपल्या संस्कृतीशी, आपल्या आठवणींशी आणि आपल्या आत्म्याशी. ती घरचं अंगण नाही, तर आपलं मनच सजवते. रांगोळी हे फक्त जमिनीवरचे रंग नाहीत, ते जीवनाचे रंग आहेत. खनिजशास्त्र, पृथ्वीच्या खजिन्यांची ओळख. पृथ्वीच्या गर्भात अनेक खजिने दडलेले आहेत. हे खजिने म्हणजे खनिजे, जे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. खनिजशास्त्र हे एक शास्त्र आहे जे या खनिजांची रचना, गुणधर्म व उपयोगांचा अभ्यास करते. खनिज वेगवेगळ्या रंगांमध्ये, आकारांमध्ये आणि बनावटींमध्ये आढळतात. काही खनिज चमकदार असतात, तर काही मऊ किंवा कडक. प्रत्येक खनिजाची रासायनिक रचना वेगवेगळी असते, ज्यामुळे तीच त्यांचे वैशिष्ट्य ठरते. खनिजशास्त्रज्ञ हे लोक पृथ्वीतील या खनिजांचा अभ्यास करतात. ते खडकातून खनिजे शोधतात, त्यांची रचना समजून घेतात आणि त्यांचा उपयोग कसा करता येईल हे पाहतात. खनिज फक्त खडक नाहीत, तर आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टींमध्ये खूप मोठा वाटा उचलतात. मोबाईल फोन, दवाखाने, दागिने आणि अगदी बांधकामातही खनिजांचा मोठा उपयोग होतो. खनिजशास्त्रामुळे आपल्या पृथ्वीची समज वाढते, नवे संशोधन करतो आणि निसर्गातील खजिन्यांचा योग्य तो वापर करतो. हे शास्त्र म्हणूनच मानवजातीसाठी खूपच महत्त्वाचे आहे. खनिजशास्त्रज्ञ म्हणजे पृथ्वीच्या इतिहासाची, तिच्या रचनेची आणि तिच्या विविधतेची कथा समजून घेण्याची कला. चला तर पाहूया, खनिजांच्या अद्भुत जगात डुंबून जाऊया.
धातुविज्ञान या शब्दाचा अर्थ धातूंचे विज्ञान आणि तंत्रज्ञान असा होतो. हे धातूंचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म, त्यांचे शुद्धीकरण, धातूचे मिश्रण, धातुमिश्रण किंवा ॲलॉय आणि धातूंचे खणकामापासून ते उत्पादनापर्यंतच्या सर्व प्रक्रियांचा अभ्यास करणारे विज्ञान आहे.
धातुविज्ञानमध्ये फेरस मेटलर्जी म्हणजे ज्याच्यात आयर्नचा समावेश असतो व नॉन फेरस मेटलर्जीमध्ये जे बाकीचे जे मेटल्स आहेत त्यांचा समावेश असतो.
जिंकण्याची कला. जिंकणे म्हणजे फक्त अंतिम विजय नाही, तर तो प्रवास आहे जिथे कठोर परिश्रम, चिकाटी आणि आत्मविश्वास यांचा संगम होतो. इतिहासातल्या प्रत्येक यशामागे असते अपार तयारी, अडचणींवर मात करणे आणि अपयशांपासून शिकण्याची तयारी. प्रत्येक जिंकणाऱ्याने हे लक्षात ठेवलंय, हार ही जिंकण्याचा एक भाग आहे. जिंकण्याची खरी कला आहे स्वतःला ओळखणे, स्वतःशी प्रामाणिक राहणे आणि प्रत्येक दिवशी स्वतःला सुधारत जाणे. संघर्षातूनच शक्ती मिळते. जिंकणारा तोच असतो जो अडथळ्यांना संधी म्हणून पाहतो आणि अपयशाला त्याचा गुरु समजतो. विजय म्हणजे केवळ सन्मान किंवा पदवी नाही, तर स्वतःवर केलेल्या विश्वासाचे आणि मेहनतीचे फळ आहे. म्हणूनच जिंकण्याची कला शिकायची असेल तर धैर्य, चिकाटी आणि सकारात्मक दृष्टी ठेवणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक लहान विजय, प्रत्येक छोटा प्रयत्न आपल्याला अंतिम यशाकडे नेतो. जिंकण्याचा अर्थ फक्त अंतिम टप्पा नाही, तर त्या प्रवासातील प्रत्येक पावलाला महत्त्व देणे हेच आहे. सुगंधाची जादू. सुगंध म्हणजे केवळ वास नव्हे, तर भावना, आठवणी आणि व्यक्तिमत्व यांचा संगम असतो. आज आपण जाणून घेणार आहोत कसे वेगवेगळे सुगंध एकत्र करून एक नवीन अनोखा परफ्यूम तयार केला जातो. प्रत्येक परफ्यूम तीन मुख्य भागांनी बनतो: टॉप नोट, हार्ट नोट आणि बेस नोट. टॉप नोट म्हणजे प्रथम वास, जो फक्त काही मिनिटे टिकतो. हार्ट नोट म्हणजे सुगंधाचा हृदय, जो काही तास टिकतो. आणि बेस नोट म्हणजे तो वास जो दीर्घकाळ टिकतो आणि परफ्यूमची खरी ओळख बनवतो. या प्रक्रियेत सुगंध तज्ज्ञ, ज्याला नोज म्हणतात, त्यांच्या सूक्ष्म नाकाचा वापर करतात. ते वेगवेगळ्या सेंद्रिय आणि रासायनिक घटकांचा सुरेख मिश्रणातून नव्या सुगंधाचा शोध घेतात. प्रथम टॉप नोट निवडली जाते, जसे की लिंबू किंवा लवंग. त्यानंतर हार्ड नोट, गुलाब, जास्वंद किंवा जिऱ्याचा वास. शेवटी बेस नोट, व्हनिला, कापूर किंवा कस्तुरी. या सर्व सुगंधाचे योग्य प्रमाणात मिश्रण केल्यानेच नवीन परफ्यूमचा जन्म होतो. सुगंध तयार झाल्यानंतर त्याची चाचणी केली जाते. काही वेळा हजारो प्रयत्नानंतरच योग्य तुलना मिळते. यामध्ये धैर्य, सर्जनशीलता आणि विज्ञान यांचा सुंदर संगम असतो. प्रत्येक नवीन परफ्यूम आपल्याला आयुष्यात नवे आठवणी आणि आनंद घेऊन देतो. आणि ही प्रक्रिया म्हणजे फक्त सुगंध बनवण्याची नाही, तर एक भावना निर्माण करण्याची आहे.
तर ही होती परफ्यूम बनवण्याची कला, जिथे सुगंध फक्त वास नसून एक कथा सांगते. सुगंध योजना.
हे होते 64 कलांमधले काही विशिष्ट माहिती असलेले व माहिती नसलेले कला. यांच्याबद्दल तुम्हाला वाटल्यास अजून जाणून घ्यावे नक्कीच व इतर जे कला आहेत त्यांच्याबद्दल पण जाणून घ्यावे.